माणसाने योग्य रीतीने संसार करण्यासाठीच भक्ती करावी लागते, कारण भक्तीशिवाय संसार अधुरा. म्हणजे भक्ती देवाची करावी असे नाही, तर जसे स्वरूप सामोरे येईल तसे. म्हणजे आई वडिलांची सेवा ही भक्तीच, मोठ्यांचा आदर ही भक्तीच म्हणावी. जेथे भक्ती असते तेथे शक्ती राहते, अर्थात संसारात येणाऱ्या चढ उतारावर माणसाला स्थिर ठेवते ती भक्ती. जर नसेल तर माणूस उंचावर चढत जाईल, पण कधी खाली येईल त्याचा नेम नाही. कारण नुसता मी नक्तर आम्ही हवाय आणि तो आम्ही म्हणजे भक्ती, अर्थात स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्याला आपलं म्हणून त्याच्यावर जीवापाड प्रेम करणे, त्याच्याशिवाय आपण अपूर्ण आहोत असे समजून वागणे, त्याला भक्ती नाही तर काय म्हणावे. मग ती देवावरही होते आणि माणसांवरही होते आणि प्राणी मात्रावरही केली जाते, फक्त त्याला नावे वेगळी दिली जातात, प्रेम, माया, ममता, जिव्हाळा आदी. म्हणून माणसाने भक्ती करावी, संसार कळतो, कारण संसाराचा आत्माच भक्ती आहे आणि तो आहे म्हणून माणूस सतत स्वतःला गुंतवून ठेवतो कर्तव्यात, जबाबदारीत असे मला वाटते. कारण जेथे भक्ती नाही तेथे संसार नाही, तर व्यवहार चालतो आणि तो एकमेकांना पटला नाही की तो तुटतो, माणसे विभक्त होतात. तेव्हा माणसाने आयुष्यात भक्ती करावी, संसार योग्य रीतीने होईल त्यात अजिबात शंका नाही. फक्त डोळे मिटून प्रार्थना करावी तर डोळे उघडून भक्ती करावी, इतकं ध्यानात घ्यावं बास.